नमस्कार, Monday Motivation मी आपलं स्वागत करतो. आपल्याला बऱ्याच वेळेला हरल्यासारखं वाटतं, निराश वाटतं आणि असं वाटतं की जीवनात काही उरलंच नाही, आपण एवढी मेहनत करतो आहे किंवा एवढं स्ट्रगल आपल्या मागे चालू आहे, याच्यातून काय पर्याय आहे किंवा आपण काय करू शकतो, कसं जिंकू शकतो. आणि असे अनेक मेसेज किंवा कमेंट्स आम्हाला येतात आणि मला असं वाटतं की हरल्यासारखं वाटणं हे खरं तर एक मनाची स्थिती आहे. कारण की आपण जीवन जगताना, कोणताही खेळ खेळताना आपण ते स्पोर्टली घेणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ की खेळामध्ये एक तर जिंकणार आहोत की आपण हरणार आहोत, असं नाही होत की आपण प्रत्येक वेळेला जिंकतो. आपल्याला कधी ना कधी हार ही पचवावीच लागते. कारण की असं म्हणतात ना की हार पचवणं खऱ्या अर्थाने पुरुषार्थ आहे. की प्रत्येक वेळेला आपल्या मनासारख्या त्या गोष्टी घडतीलच असं अजिबात होत नाही. त्यामुळे जर कधी असं वाटलं एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला हार मिळाली तर त्यावेळेला खचून न जाता आपण काही मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा की जिंकणं आणि हरणं किंवा यश आणि अपयश याच्या नक्की सीमारेषा काय काय आहेत हे कोण ठरवतं की तू यशस्वी आहे किंवा तो अयशस्वी आहे. लक्षात घ्या, जोपर्यंत आपण स्वतःला अयशस्वी मानत नाही, आपण स्वतःला हरल्यासारखं म्हणत नाही, तोपर्यंत आपली ही रेस सुरूच असते. त्यामुळे कधीही हा डोक्यामध्ये विचार आणू नका. कारण की होतं बऱ्याच वेळेला असं की खूप काही स्ट्रगल आपण करतो, खूप काही आपल्या मागे गोष्टी असतात, त्याला आपण एवढी मेहनत केली असते, पण यश नाही मिळत. जेव्हा यश मिळत नाही त्याच्यातून एक गोष्ट शिकायची असते की मी आत्तापर्यंत जे केलेलं आहे याच्यापासून फक्त एक स्टेप माझं यश पुढे आहे, मी जिंकणार आहे, काहीच अंतर फक्त बाकी राहिलेलं आहे. त्यामुळे डोक्यात एक गोष्ट नक्की ठेवा की जिंकण्याच्या किंवा हरण्याच्या सीमारेषा काय आहेत किंवा याच्या व्याख्या काय आहेत. जिंकणं म्हणजे काय किंवा हरणं म्हणजे काय. एखाद्या वेळेला अपयश येणं हे हरणं नसतं, तर अपयश हे अल्पयश मानावं असं म्हटलं जातं. कारण की अपयशाला अल्पयश आपण मानलं तर मग आपण समजू की मी जरी हे केलेलं आहे पण मी याच्यातून ब अजून काहीतरी शिकलेलो आहे, अजून मला काहीतरी याच्यातून समजणार आहे. अनेकांनी ते उदाहरण सांगितलेलं आहे किंवा तुम्ही देखील ऐकलं असेल, पण आता ते समर्पक आहे म्हणून सांगतो की जवळपास नऊशे ते हजार वेळा एडिसननी विजेचा शोध, म्हणजे वीज कशी निर्माण होते, लाईट कशी निर्माण होते याचा शोध लावला, तर प्रत्येक वेळेला तो फेल झाला. तर त्याला प्रश्न विचारला की तू एवढ्या वेळेला शोध लावतोयस आणि तो फेल होतो आहे, तर नक्की काय? तेव्हा ते असं म्हणाले होते की मी नऊशे ते हजार वेळा एक गोष्ट शिकलो की दिव्याचा शोध या गोष्टीने लागत नाही. बघा किती मोठं हे उदाहरण आहे. दिसतं दिसताना किंवा बोलताना सहज बोलून जातो, पण एवढ्या वेळेला अपयश येऊन देखील त्या माणसाने न हरता पुन्हा एकदा जिद्दीने उभा उभा राहिला. याचं कारण काय? कारण की समोर ध्येय फिक्स होतं. आपल्या समोर ध्येय फिक्स असणं फार गरजेचं आहे. ही दुसरी गोष्ट. आपल्यासमोर ध्येय कोणतं आहे याचा विचार करा, किती मोठा आहे याचा विचार करा. ते मी करतो आहे ते अवघडच असणार आहे, कारण की सोपं असतं तर अनेकांनी केलं असतं, याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि आधीच मनाची तयारी करून ठेवायची का मी हे जे करतो आहे मला एका फटक्यात यश मिळणार नाही, मला हरल्यासारखं वाटेल, डाऊन झाल्यासारखं वाटेल, मला डिप्रेश डिप्रेशन येईल, मला डिप्रेस झाल्यासारखं वाटेल, मला एन्झायटी येईल, पण मला ही गोष्ट करायची आहे, करायची आहे आणि करायचीच आहे. ही तिसरी गोष्ट, ठाम राहा. आपण जे काही करतो आहे त्याच्यावरती ठाम राहा. एकतर आपण शिरलेलो आहे ते आपल्याच गोष्टीमुळे, आपण शिरलेलो आहे ते आपल्यालाच करायचं आहे म्हणून, आपल्याच विचारांमुळे आता परत आपल्याला येता येणार नाही, यायचंच नाही आहे. त्यामुळे मला हेच करायचं आहे आणि यात मला जिंकून दाखवायचं आहे. ही गोष्ट ठाम ठेवा. तुम्हाला यश मिळणार आहे, मिळणार आहे आणि मिळणारच आहे. फक्त कालावधी कमी जास्त असू शकतो. ज्या ज्या वेळेला तुम्हाला हरल्यासारखं वाटेल त्या त्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ पहा. ज्या ज्या वेळेला तुम्हाला हरल्यासारखं वाटेल त्या त्या वेळेला काहीतरी मोटिवेशनल ऐका. ज्या ज्या वेळेला हरल्यासारखं वाटेल तुमच्या बोर्डावर लिहून ठेवा तुम्ही, हे अपयश म्हणजे अल्पयश आहे, याच्यातून मी अजून काहीतरी शिकणार आहे आणि मी करून दाखवणार आहेच, कारण की हे करून दाखवणंच खऱ्या अर्थाने माझा पुरुषार्थ आहे. हे जर तुम्ही सांगितलं वारंवार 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 तर तुम्हाला कधीही हरल्यासारखं वाटणार नाही आणि वाटूच देऊ नका. दिनांक अठरा ते एकवीस एप्रिलला रेकीचं वर्कशॉप आहे, ऑनलाईन झूमवरती असणार आहे. अधिक माहितीसाठी ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. अनेकांनी आपल्या चॅनेलवर देखील रेकीचा कोर्स करायचा आहे म्हणून सांगितलेलं होतं, तर लेवल वन आणि लेवल टू कोर्स असणार आहे. पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल, फक्त या नंबरवर तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि लक्षात ठेवा की आपण जिंकण्याच्या मार्गावर आहोत आणि आपण जिंकणारच आहोत. All the best.